मनाचा स्वभाव असा आहे की आमची दया मनात आणू आणून हा समतेचा मार्ग सांगितला की आम्ही तुझ्या समचरण दृष्टीला बघण्यासाठी आम्ही कितीही प्रयत्न केले तरी आमचा मन थांबणार नाही. तुम्ही जर उपाय सांगितले, ध्यान करा, एका जागेवर बसा, आसनावर बसा, हे जरी आम्ही सांगितलं तरी मनाचा स्वभाव असा आहे, तो चंचल आहे, तो कोणाच्या हाताला येत नाही. म्हणून गुरुचं बल लागतं त्याला. मनाला थांबवण्यासाठी गुरुचं बल लागतं. म्हणून मनोमार्गे गेला तो तेथेच मुकला सांगितलंय. संत सांगतात, ज्ञानोबाराय सांगतात, मनोमार्गे गेला तो तेथेच मुकला, हरिपाठे स्थिरावला तोची धन्य. म्हणजे याचा अर्थ काय? मनाच्या मार्गाने जो जो जाईल तो पार रसातलाला जाईल. आणि त्याच मनाने जर हरीचं चिंतन केलं, हरीचं भजन केलं तर तो धन्य झाला. किती सोपं करून सांगितलं नाही का ज्ञानोबारायांनी आपल्याला. वयाच्या सोळाव्या वर्षी, पंधराव्या वर्षी एवढं सोपं करून सांगितलंय. म्हणून योगियांची माऊली आहे ती. हरिपाठे स्थिरावला तोची धन्य. हरिपाठे म्हणजे हरीचा पाठ, म्हणजे हरीचं भजन. पाठ म्हणजे काय? हरीचं भजन ज्याने केलं, एकच उपाय, उपाय एक भगवत भक्ती. जरी ठाकेना विरक्ती तरी यथानुशक्ती भजन, भगवत भजन केले पाहिजे. भगवंताचं भजन करणं हा उपाय सगळ्यांवर, सगळ्या गोष्टीवर एकच उपाय, एकच रामबाण औषध आहे आणि तो म्हणजे हरिनाम. आणि त्याच्यासाठी मनाला आपल्याला <coughs> जर थांबवायचं असेल, मनाला आपल्याला एकाग्र करायचं असेल तर दुसरा उपाय कोणताही नाही. एकच उपाय आहे की हरिपाठे स्थिरावला, म्हणजे हरीचं भजन ज्याला जमलं, आणि ते पण गुरुने सांगितलेल्या प्रक्रियेमधून बरं का, आपल्या मताने नाही. आपल्या मते चिखल उगा कालवू नको रे, आपल्या मताने नाही जमणार. त्या प्रक्रिया आहेत, त्या प्रक्रिया गुरुने सांगितलेल्या प्रक्रिया आहेत आणि त्या प्रक्रिया शिकून घ्या तुम्ही. जोपर्यंत प्रक्रिया म्हणजे कसं माहिती आहे का, एखादी वस्तू आपल्याला तयार करायची झाली लाकडाची तर सुताराकडे जावं लागतं आपल्याला. मग सुताराला बरोबर माहिती, रंदा कधी वापरायचा, करवत कधी वापरायची, फरशी कधी वापरायची, हातोडी कधी वापरायची, ती सगळी सामानं त्याच्याकडे असतात. आणि ज्याच्याकडे सामान नसेल त्याला आपण सुतार म्हणू का? नाही म्हणतायत. कारागीर तोच आहे की त्याच्याकडे सामान आहे.
एखाद्या टेबल तयार करायचा, एखादा कपाट तयार करायचा, कुठलीही वस्तू तयार करायची असेल तर त्याला अवजारं लागतात. तसं आपल्याला सद्गुरू मिळाला पाहिजे. त्या सद्गुरूकडे सगळे अवजार म्हणजे कशा कशा युक्त्या आहेत त्यांच्याकडं. मी काल सांगितलं तुम्हाला, साधनरूपी भक्तीच्या युक्ती आहेत. ते साधन आपल्याकडं असलं तरी त्याला युक्ती लागतं. भगवंताशी एकरूप कसं व्हायचं आणि मनाला आपल्या मनाला आपल्या त्या निश्चल कसं करायचं, मनाला बोध देऊन मनाला जा जागेवर थांबवायचं कसं, मनाला त्या बोधात बोधात आरूढ बोधावर आरूढ करून त्या मनाला मना चंचल मनाला आपल्याला स्थिर कसं करायचं, ही सगळी कलाकुसरी आहे ती कोणाकडे आहे तर श्री गुरूंकडे आहे. आणि ती वस्तू आपल्याला दाखवण्यासाठी गुरुला शरण जायचं असतो. हे मन कैसे केवढे ऐसे पाहू तरी न सापडे. बघा भगवंत सांगतो अर्जुनाला, हे केवढं आहे, कसं कसं आहे, केवढं आहे, पण ते आपल्याला सापडत नाही. एरवी रहाटाया राहावाटाया थोकडे त्रैलोक्य या, तिन्ही लोकांमध्ये मन विस्तरित. ताबडतोब एका क्षणा एका क्षणामध्ये तिन्ही लोकाला तो फेरी मारून येतो एका क्षणात. एवढी मनाची चंचलता आहे. आणि ही चंचलता आपल्याला थांबवण्यासाठी जे साधन दिले, नाम साधन दिलेलं आहे, आसन दिलेलं आहे आपल्याला, त्या आसनावरती बसून श्री गुरूंनी सांगितलेल्या प्रमाणे आपल्याला ती उपासना करायची, आपल्याला ध्यान करायचं. म्हणून जो एका जागेवर बसलाय, एका जागेवर बसलाय आणि ज्याचं मन सगळीकडे भरकटतो, एका जागेवर बसलाय बरं का, आणि ज्याचं मन सगळीकडे भरकटतो तो संसार्या. आणि जो साधू सगळीकडे फिरतो पण एकापासून अजिबात ढळलेला नाही, एका आत्मस्वरूपापासून अजिबात इकडे तिकडे गेलेला नाही आणि संपूर्ण जग फिरतो, तो साधू सांगितलंय. बघा समर्थ रामदासांनी बारा वर्ष भ्रमण केलं पण त्यांचं मन जराही विचलित झालं नाही. लंगोटावर फिरला संपूर्ण देश, सगळे तीर्थ त्यांनी काय केलं, फिरला, पण त्याचं मन कधीही चंचल झालेलं नाही. आणि तो साधू आहे. आणि संसारी माणूस कोण आहे की ज्याचं मन एका जागेवर बसलंय पण सगळं मन जगभर भटकतं, तो संसारी आहे. म्हणून मनाची जी दशा आहे ती मनाची अवस्था जी आहे, मनाची चंचलता आहे, ती थांबवण्यासाठी आपल्याला गुरुकडून जाऊन त्या प्रक्रिया आपल्याला जमल्या पाहिजे. म्हणून ऐसे कैसे घडेल जे मर्कटा समाधी येईल. काय सांगतात, असं कसं काय होईल मला सांगा. कारण माकडाला उड्या मारायची सवय आहे आणि मनाला माकडाची उपमा दिली बघा. कारण <clears throat> बंदर कितना भी बुढा हो जाए कुलांटी मारना नहीं भूलता. तशी मन मनाची अवस्था आहे. किती पण माणूस माणूस म्हातारा झाला तरी त्या तरी त्याचं मन काय करतं, तर उड्या मारण्यासाठी इकडे तिकडे धावतच असतो. आणि मनाला माकडाची अवस्था दाखवली बघा. मन माकडासारखा इकडे उड्या मार, तिकडे उड्या मार, या विषयांमध्ये जा, त्या विषयांमध्ये जा, त्या विषयांवरती जा, सगळ्या विषय भटकत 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 काय करतो, शेवटीला मनुष्याचा देह मिळून देखील जर मनुष्य देह मिळून देखील मनुष्याचं मन जर चंचल असेल तर मग तो चौऱ्याऐंशीला गेल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपल्याला मनुष्य देह मिळालेला आहे. का राहा म्हणता राहील महावातू, वाऱ्याला स्थिर हो म्हण म्हणताच तो थांबणे, या गोष्टी कशा घडतील. वाऱ्याला आपण थांबवायला गेलो, मन कशासारखं आहे तर वाऱ्यासारखं मन आहे. मनाला वाऱ्याची उपमा दिली. वारा कधी एका जागेवर असतो का? तसं मन एका जागेवर राहत नाही. पण ह्याला एकाग्रचित्त करायचं असेल तर आपल्याला गुरुने दिलेली उपासना, गुरुने दिलेली साधना, गुरुने दिलेलं नाम, ते नाम जपण्याची प्रक्रिया आहे. मुखी ब्रह्मनाम हाती सात्विक कर्म परिविनियोग वन विफलची. ज्ञानोबाराय सांगतात, मुखी ब्रह्मनाम तोंडी ब्रह्मनाम हाती सात्विक कर्म परिविनियोग वन विफलची. तोंडी ब्रह्मनाम म्हणजे काही काही माणसाच्या मुखामध्ये अखंड देवाचं नाम असतो आणि हातामध्ये सात्विक कर्म असतात. बघा ना, अशी बरीच लोक आहेत की ज्यांच्या मुखामध्ये भगवंताचं नाम आहे आणि हातामध्ये सात्विक कर्म आहेत. शंभर टक्के काय काय माणसं चांगली असतात, सत्वशील माणसं असतात. मी असेही पुरुष बघितल्या, अशाही स्त्रिया बघितल्या की खूप छान वागतात आणि भगवंताचं नामस्मरण पण करतात. म्हणजे देवासारखे आहेत. काही स्त्रिया आहेत, काही पुरुष आहेत, आपण त्यांना देव माणूस म्हणू शकतो. एवढी त्यांची त्यांच्याकडं सत्वगुण एवढा त्यांच्याकडं आहे. आपण समोरून बघितलं ना तर देव त्यांच्याजवळ नाही, ते तेच देव आहेत असे वाटतात. पण इथे ज्ञानोबाराय सांगतात, तोंडी ब्रह्मनाम, त्यांच्या तोंडामध्ये ब्रह्मनाम आहे. हाती सात्विक कर्म, हातामध्ये सात्विक कर्म आहेत त्यांच्या, चांगले कर्म करतो, वाईट कर्म अजिबात करत नाही. परिविनियोग विन विफलची. काय सांगतात, एवढं चांगलं सगळं त्यांना सर्टिफिकेट दिला त्यांना चांगला, पण शेवटीला विनियोग विना विफलची. पण त्या भगवंताचं भगवंताशी एकरूप कसं व्हायचं, भगवंताच्या नामामध्ये दंग कसं व्हायचं, ही क्रिया त्यांच्याकडे नसल्यामुळे सगळं केलेलं कर्म फुकट जातात त्यांचे. पण विनियोग विना विफलची. बघा ना, अशी किती लोक जग जगामध्ये आहेत, खूप सुंदर, खूप त्यांचा स्वभाव चांगला आहे, पण त्यांना त्या नाम कसं घ्यायचं, अजपा कसं करायचं, मुलाधारमध्ये मुलाधार ते ब्रह्मरंध्रामध्ये कसं जायचं, मुलाधारमधून मुलाधारातून निघालेलं नाद ब्रह्म ब्रह्मरंध्रामध्ये नेऊन कसं ठेवायचं, हे त्यांना माहीत नाही, हे त्यांना कोणी शिकवत नाही. आणि खूप चांगले वागतात, पण ज्ञानोबाराया सांगतात ते केलेले कर्म फुकट जातील. तोंडी ब्रह्मनाम मुखी हाती सात्विक कर्म परिविनियोग विन विफलची. पण त्याचा नामाचा उच्चार कसा घ्यायचा, श्वास कसा घ्यायचा, कसा सोडायचा, कुठे थांबायचा, कुठल्या कुठल्या चक्राला प्रकाशित करायचा, मुलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, अनाहत, विशुद्धी, आज्ञाचक्र, ब्रह्मरंध्र चक्र, हे सप्तचक्र भेदन करून आपण ब्रह्मरंध्रा ब्रह्मरंध्रात जाऊन स्थिर कसं व्हायचं आणि मग अखंड नाम भगवंताचं नाम कसं जपायचं, ही जी क्रिया आहे आणि या क्रियेच्या माध्यमातून भगवंताला प्राप्त करता येतो. एका ठिकाणी असं लिहिलं आहे की एखादा लहान मुल आहे आणि आता अंधार पडत आला, अंधार प पडत आला घरामध्ये, पूर्वीच्या काळी बघा तेव्हा लाईटी नव्हत्या, आणि लहान मुले, दिवा आहे, तेल आहे साईडला, ज्योत आहे, कांडेपेटी आहे, पण त्याचा वापर कसा करायचा हे माहीत नसल्यामुळे त्याला अंधारात राहावं लागलं. तसं आपल्याकडे सगळं आहे, पण भगवंताचं नामस्मरण कसं करायचं याच्यासाठी पण काय आहे, तर याच्यासाठी पण यु साधनरूपी भक्तीच्या युक्ती आहेत. मी तुम्हाला परवा दिवशी सांगितलं, साधनरूपी भक्तीच्या युक्ती, सप्रेम उपजे माझी भक्ती. भक्तीच्या युक्ती आहेत, युक्ती युक्तीनं जावं लागेल. परमार्थ एकदम सोपा आहे, पण तसं गुरु मिळाला पाहिजे. म्हणून गुरुविना अनुभव कैसा कळे लिहिले की नाही. कापुराची वाती उजळलेली ज्योती ठाईच समाप्ती झाली जैशी, मोक्षरेखे आला भाग्य विनटला, साधूचा अंकीला हरिभक्त. म्हणजे साधूच्या अंकित आपण असलं पाहिजे, आपल्या मनाने नाही जमणार बरं का. साधूच्या अंकित आपण झालो तर आपल्याला भगवंताची प्राप्ती आहे, अन्यथा अशी किती भक्ती केली तर भगवंताची प्राप्ती होणार.
जे बुद्धी ते सळी निश्चयाचे टाळी धैर्याशी हातफळी मिळवून जाय. जे मन बुद्धीला छळते, निश्चय मोडते आणि धैर्याच्या हातावर हा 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 म्हणता तुरी देऊन निघून जाते. बघा मनाची चंचलता किती बघा किती दाखवलेली आहे ज्ञानोबारायांनी. जे मन बुद्धीला छलते, जे बुद्धी ते सळी. बुद्धीला काय करतो? माणसाच्या सळतो. बुद्धीला एका ठिकाणी राहून देत नाही. बुद्धीमध्ये अनेक प्रकारचे विचार आहेत, चांगले पण आहेत, वाईट पण आहेत, अनेक प्रकारच्या कल्पना बुद्धीमध्ये आहेत. पण त्या बुद्धीला विवेक नाही, कारण बुद्धी स्थिर होत नाही जोपर्यंत जोपर्यंत बुद्धी शांत होत नाही. एकदा का मन शांत झालं का शांती शांतीतून जे परब्रह्म तत्व बाहेर पडतो आणि त्यातून विवेक आपल्याला कळतं, चांगलं काय वाईट काय आपल्याला आपल्या लक्षात येतो. म्हणून मन जे मन बुद्धीला छलतो, बघा एका ठिकाणी बसलो आपण का ते मन काय करतो, बुद्धीला त्रास देतो. होय नाही होय नाही, मागे पुढे मागे पुढे करत करत करायचं का नाही करायचं, करायचं का नाही करायचं. आता बघा ना, काही लोक असे आहेत, त्यांनी जर उद्या व्हेज खायची सुरुवात केली तर त्यांची बुद्धीच त्यांना त्रास देतो. दोन मिनिटात त्यांना असं वाटतं व्हेज खावा आणि दुसऱ्या चौथ्या मिनिटाला असं वाटतं त्यांना की नाही ना आपण नाही जमणार आपल्याला. काही लोकां काही लोक व्यसनाच्या हारी आहारी गेलेले आहेत. काही लोक जुगार खेळण्याला, एखादा माणूस चांगला बोलला की जुगार खेळायचं बंद कर, दोन दिवस बंद करतो, परत तिसऱ्या दिवशी तो लगेच खेळायला जातो. एखाद्याला काय दारू प्यायचा शौक आहे, एक दोन दिवस तो ऐकतो लोकांचा चांगला आणि परत तिसऱ्या दिवशी परत तो काय करतो, आपला परत आहे त्या धंद्याला लागतो, म्हणजे वाईट व्यसनाला लागतो. का तर मन हे कसं आहे, बुद्धी ते सळी, बुद्धीचा छळ करतो, चांगलं काय वाईट काय ते करून देत नाही. आणि त्यासाठी आपल्या गुरुला शरण जायचं असतो. गुरु दाविले वाटा, गुरुने आपला वाट दाखवायला लागतो. चांगलं वाईट हे माणसाला कधीच कळत नाही बरं का, म्हणून प्रत्येकाने गुरुला शरण जायला पाहिजे. आत्ता आपण आत्तापर्यंत आपण जे जे काय केलेलं असेल ते गुरुच्या आज्ञेने केलेलं असेल तर आपल्याला ते फलद्रूप होतो. आणि गुरुच्या आज्ञा नसताना आपण आपल्या मनाने केलं तर तेच कर्म आपल्याला काय करतो, पुढच्या जन्मात आपल्याला पुढच्या याच्यामध्ये आपल्याला जन्माला घालतो. म्हणून जे बुद्धी ते छळी निश्चय मोडते आणि धैर्याच्या हातावर हात हा हा म्हणता तुरी देऊन जातो. आणि मन काय करतो, एखाद्या माणसाने निश्चय केलेला असेल की उद्यापासून आपल्याला सगळे व्यसन आपण सोडून द्यायचे असा निश्चय करतो, पण धैर्याच्या हातावर तुरी देऊन हा हा म्हणता निघून जातो आणि माणसाचा धैर्य पण धैर्य पण खचतो माणसाचा, कारण एका जागेवर थांब थांबत नाही मन. आणि ते मन एकदा थांबलं तरच आपण व्यसनमुक्त होऊ, नाहीतर आपण व्यसनातून व्यसनाधीनच राहणार आहे माणूस. मग ज्या वेळेला भगवंताच्या नामाचा स्पर्श होईल त्यावेळेलाच मन स्थिर होईल. मन असं स्थिर होत नाही बरं का कोणाचंच. एक तर तुम्ही संतांची संगत केली, सातत्याने चांगले विचार ऐकले तरच होईल. संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाते. संत चरण रज, संतांच्या चरणाची धूल जर आपल्याला लागली, संतांच्या चरणाची धूळ जर आपल्याला आपल्या अंगाला लागली म्हणजे काय? संतांच्या चरणाची धूळ म्हणजे काय? संतांच्या पायाची धूळ नाही, संतांचा आशीर्वाद म्हणा किंवा संतांनी दिलेला अभ्यास आहे. संत चरण म्हणजे चरण म्हणजे जी इडा आणि पिंगळा ह्या दोन नाड्या आहेत. जसं आपण आपल्याला इकडून चालत चालत आपण जसा एखादा माणूस तीर्थाला जातो, वारी करतो, चालत चालत जातो पायाने, तसंच संत काय शिकवतात तर ही जी इहलोकाची यात्रा आहे, पण आपल्याला परलोक आपल्याला साधायचा असेल ह्याच जन्मामध्ये तर आपल्याला इडा आणि पिंगला ह्या दोन नाड्या आहेत. इडा पिंगला आणि सुषुम्ना ह्या नाड्यांवरती आपण अभ्यास करून आपल्या मनाला आपण शुद्ध कसं करायचं आणि त्या आत्मतत्वामध्ये प्रवेश कसं करायचं, आपण आत्मतत्वामध्ये प्रवेश करता यायला पाहिजे. आत्मतत्वामध्ये कधी प्रवेश करता येईल? जेव्हा का आपलं मन स्थिर होईल, जेव्हा आपलं मन शांत होईल, जेव्हा त्या मनाला नामाचा स्पर्श होईल, जेव्हा त्या मनाला भजन चालू होईल त्या मनाकडे, आणि भजनाच्या माध्यमातून आपले आपल्याला निश्चलता येतो. आपण निश्चल कधी होऊ? भजन चालू झालं तर, आणि आपल्याकडे भजन नसेल तर आपण निश्चल होऊ शकतच नाही ना. आणि सग सगळ्या गोष्टी कुठे येतात? तर सगळ्या गोष्टी भजनाकडे येतात. आणि म्हणून आपल्याला जरी चंचल मन आपला जरी असला तरी ज्या वेळेला श्रीगुरु आपल्याला भेटतात तेव्हा आपला मन चंचल मन आहे त्याला निश्चल करण्यासाठी आपल्याला जी उपासना, आपल्याला साधना दिली जाते, आपल्याला हरिनामाची हरिनामाचा ध्यान दिलं जातं आपल्याला. आणि ठाईच बसून करा एकचित्त आवडी अनंत, एका जागेवर बसून आपल्याला भगवंताची प्राप्ती करून देतात. जे जे मनबुद्धीला छळते, निश्चय मोडते आणि धैर्याच्या हातावर हा हा म्हणता तुरी देव निघून जाते. जे विवेकाते भुलवी, संतोषाती चाड लावी, बैसीजे तरी हिंडवी दाही दिशा. बघा मनाची ताकद किती आहे. जे विकाराला चकविते, विवेकाते भुलवी, जे विकाराला चकविते, संतोषाला नादी लावते. आणि मनुष्य एके ठिकाणी बसला तरी त्याला दशदिशा हिंडविते. बघा मनाची ताकद किती. एका जागेवर जरी बसला, ध्यान करायला बसला तरी त्याला दाही दिशाला काय करतो, दाही दिशाला फिरवतो म्हणते, गरगर गरगर गरगरा. बघा ना, तुम्ही स्वतःच अनुभव घ्या. ध्यानाला बसल्यानंतर ज्या वेळेला माणूस सुरुवातीला त्या नामाचा जप करायला बसतो तेव्हा सगळं जग फिरून येतो. दिवसभर केलेली सगळी कामं डोक्यामध्ये असतात त्याच्या. सकाळी उठल्यापासून जे जे काय आपल्याकडनं चांगलं वाईट कर्म होईल त्या कर्माचंच आपल्याला आपल्याला काय करतो त्या मनाकडे, की ते कर्मच आपल्याला माणसा माणसाच्या माणसाच्या मनाला चंचल बनवतात. चांगले कर्म केलं तर ठीक आहे, वाईट कर्म झाला तर ध्यानच लागत नाही. वाईट कर्म एखाद्या माणसाकडनं झालं तर त्याचं ध्यान लागत नाही, तो सरळ उठतो आणि निघून जातो. आणि एखाद्याचं चांगलं कर्म झालं आणि त्या चांगल्या कर्माची पावती जर आपण घेतली तरी त्याचं लक्ष लागत नाही, तरीही लक्ष लागत नाही. आणि म्हणून माणसाने काय करायला पाहिजे की जे काय आपण दिनचर्या करतो, दिवसभराची कामं करतो, त्या कामातून आलेली आलेला आनंद, त्या कामातून आलेला आपलं सुखदुःख ते आपल्याकडे न घेताना आपण भगवंताला अर्पण करावला करायला शिकलो आपण रोजच्या रोज, तरच ते मन आपलं थांबणार आहे. नाही तर मन एवढं चंचल आहे की अजिबात ते माणसाच्या हातात हाताला लागणारच नाही. <clears throat> म्हणून अभ्यासाहून गहन पारता मग ज्ञान, ज्ञानाहून ध्यान विशेष सांगितलंय. मग त्याच्याविषयी कर्मफल त्यागो तर ध्यानावून सांगू. कर्माच्या फलाचा त्याग केला तरच ध्यान लागणार आहे. आणि त्या ते फळ आपल्याकडे घेतलं तर ध्यान लागणार नाही. म्हणून तर काय सांगतात की जे विवेक आहे ते भुलवी, विवेक आहे त्याला त्याला भूल घालतो. भुलवी म्हणजे विवेकाला चकवतो चकवतो म्हणजे एखादं चांगलं काम केलं तरी माणसाला चकवतो तो, आपल्याकडे घेतो तो, कामाची पावती आपल्याकडे घेतो माणूस. संतोषाला नादी लावी आणि मग त्याला जी संतोषाची पावती मिळते, समाधानाची पावती मिळते, ती मोठेपणा घेतल्यामुळे अजून अजून त्याला वाटतं की अजून आपल्याला मोठेपणा मिळाला पाहिजे, अजून मोठेपणा मिळाला पाहिजे. पुढे पुढे चालत चालत म्हणजे पुढे पुढे तो काय करतो, तर पुढे पुढे आपली पावती वाढत जातो तो. पुढे अजून त्याला मोठेपणा घ्यायची सवय लागते, संतोषाला नादी लावते. आणि मनुष्य एक एके ठिकाणी बसला तरी त्याला दश दिशा हिंडविते. जे काय दिवसभरामध्ये कामं केलेले आहेत त्याचा आढावा माणूस घ्या घ्यायला लावतो मन. आणि तो आढावा घेता घेता मन एका ठिकाणी स्थिर राहत नाही.
म्हणून अभ्यासाहून गहन पारथा मग ज्ञान, ज्ञानाहून ध्यान विशेष, मग कर्मफल त्यागू तो ध्यानावनी सांगू. ऐशिया कर्मफल त्यागू तो ध्यानावनी चांगू, त्यागावनी भोगू शांती सुखाचा, ऐशिया वाटा येण्याची पेनी शुभटा, शांतीचा माझी वाटा ठाकीला ज्याने. म्हणजे ही बाराव्या अध्यायामध्ये भक्तियोगामध्ये ज्ञानोबाराया सांगतात की अभ्यासापेक्षा अभ्यासाहून घन पारथा मग ज्ञान, ज्ञानाहून ध्यान विशेष, ध्यानाला किंमत दिली. पण ध्यान कधी लागेल? कर्मफल त्यागू तो ध्यानावनी सांगू. कर्माच्या फलाचा त्याग केला तरच ध्यान लागेल. त्यागावनी भोगू शांती सुखाचा, आणि तुम्ही त्याग केला कर्मफलाचा तर तुम्हाला शांती नावाचा परमात्मा तुम्हाला शोधत येईल. ऐशी या वाटा येण्याची पेनी शुभटा, अशा वाटेने अर्जुना तो गेला ज्याने शांतीचा माझी वाटा ठाकीला, ज्याने शांती नावाचा परमात्मा तुम्हाला शोधत येईल. मनाला थांबवायचं असेल तर आपल्याकडे झालेली कर्म जी आपल्या दिवसभराची आहेत ते आपल्याला भगवंताला अर्पण करता यायला लागेल, तरच आपला अभ्यास होईल. झालेली सेवा आपले सच्चिदानंद सद्गुरू श्रीपाद बाबा, रामदास बाबा, नारायण बाबा, नाना बाबा, पांडुरंग देवकर बाबा यांच्या चरणी समर्पित करत आहे.